नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आहे मंगळवार आणि आत्ताच फ्रेश वगैरे झालो आहे मी सकाळी उठून. आणि गाईज, पावसाने कहर केला आहे, तुम्हाला पण माहिती आहे. 2-3 दिवस झाले भरपूर बेकार पाऊस पडते. तर आजचा काय रुटीन आहे आपल्याला घरातच करायला लागणार आहे, कारण पावसात सारखं सारखं बाहेर जायला नको. आणि एक काम आहे, कुरिअर करायचं आहे पनवेलला, तर बघू, अजून कन्फर्मेशन आलं नाही. कन्फर्मेशन आल्यावर आपण करूया जाऊन. आणि आता भरपूर पाऊस पडते, गावदेवी आईच्या देवळात आपण बघू, पाऊस कमी झाल्यावर जाऊया आता, कारण तिकडे ना थोडं पाणी भरलेलं असतं, तर जायला थोडा हे होईल. आणि दिवाबत्ती तर वगैरे केली मी आता, आणि आजच्या दिवसाची सुरुवात पण आपली झालेली आहे. तर बघा आजचा रुटीन काय आहे, तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर कंटिन्यू राहा गाईज ब्लॉगमध्ये. चला या.
लय सकाळी सकाळी कॉफी पिण्यासाठी आणि जराशी वेफर आणली मम्मीनी, ती वेफर आपण नंतरसाठी ठेवूया, आता फक्त कॉफी पिऊया. चला.
काय दिवस आलेत, इथल्या इथं जिम आहे, 2 मिनिटावर पण नाही आहे ना, रेनकोट घालून जायला लागतं. पावसाने ना हैराण केले, 3 दिवस झाले नुसते, 3 दिवस सगळ्या प्लॅनची वाट लावले तर लावले, लोकांची पण वाट लावले, रस्त्यांची पण वाट लावले, सगळं काय बोलणार आता. चला आता जाऊन वर्कआउट करूया, बायसेपचा वर्कआउट आहे आज. आणि मोठ्या खाडीला आपल्या दर्याला पूर्ण भरती आलेली आहे, तर चला बघूया जायला भेटते का नाही आज बाहेर, कारण घरात बसून काय ब्लॉग शूट होणार नाही. एवढूसा ब्लॉग 4-4 5-5 मिनिटाचा घरात बसून काय काय दाखवणार तुम्हाला मी. तर बघू चला आता पहिले वर्कआउट तरी करून घरी येऊया. चला. माझं वर्कआउट आवरला, पण या पावसाचा अजून काय आवरला नाही. हे बघा, भाई थकतच नाही, थकतच नाही जरा पण.
जिम झाला झाला ना गावात आलो होतो जरा कुरिअर करायची, त्यासाठी जरा भाईला डिटेल्स सगळे विचारायला आलो होतो. तर घेतलं आता विचारून. आणि पाऊस बघा कसला जोरात आलेला आहे, खतरनाकवाला. गाडी आपली धुवायची गरजच ना, अशी धुवून भेटते रोज रोज. तर
हे आले आले ना पहिला हे फोटो पाठवते का कस्टमरला, आपल्या बापगाववरून ऑर्डर आलेली आहे पॅन्टींची या, आणि पनवेलला पण पाठवतात कपडे, तर त्यांना पहिले फोटो पाठवते साईज वगैरे बरोबर, आणि मग कुरिअरसाठी जायचं आपल्याला गाईज. तर चला, आणि सगळ्यात आधी उपवास आहे म्हणून हे काल जे आणलेत रताळे ते घेऊया खाऊन, मग जाऊया बाहेर, कारण बाहेर भरपूर आहे पाऊस. आणि पॅकिंग वगैरे पण करायचे, अजून कुरिअरसाठी जे डिटेल्स वगैरे लागतात ते पण सर्व भरायचे, प्रिंट वगैरे मारायचे. वैताग आला पावसानं, अजून 3 दिवस पडणारे बोलतात, हालत खराब करणारे हा. चला या.
तर काही बघा आता आलेलो गावात आहे, असं डमीसाठी काढली प्रिंट आणि रिअलवाली प्रिंट तुम्हाला दाखवतो. एक नंबर काम केलेलं आहे, मी स्वतः एडिट केलं आहे. हे बघा असा वाला, म्हणजे कसं जरा अट्रॅक्टेड वाटेल बघा. बघा कसा पॉवरफुल ना, एकदम एकदम भारी वाटतं का नाही बघायला.
स्टिकर आला
कुरिअरवरती चिपकवायला इथं डिटेल्स वगैरे सर्व भरायचे आणि मग द्यायचा पाठवून. काम 25 का नाही काहीच.
इथं बघा असं ना हे केले बघा, असं डिटेल्स भरले सर्व कस्टमरचे. हे बघा हे असे. तर ना आता कुरिअर करायचं आपल्याला भिवंडीतच, तर चला कुरिअर करूया आपण. ओके, जाऊन आता ती पॅकेजिंग केलेली आहे हे बघा, आणि आता चालू आहे कुरिअर देण्यासाठी कुरिअरवाल्याकडे. चला, आणि गावदेवी आईच्या देवळात पण जाऊन येऊया आता. चालू आहे गावदेवी आईच्या देवळात आलेलो, मंगळवार आहे म्हणून, पण बघा रस्ताच नाही जायला. पाणी बघा, हे बघा, इथे बघा, आता तरी कमी झाला पाणी. तो जिथं म्हणजे देऊळ आहे ना पुढे गुडघ्याभर पाणी आहे, गुडघ्याभर. आता आई माऊलीला आपण इथूनच लांबूनच आज दर्शन घेऊया, कारण मंदिरात जायचा रस्ताच नाही, पूर्ण पाणी आलं आहे गटराचा. हा भाऊ आता आला इथून, तो तिथपर्यंत होता, त्या गुडघ्याभर पाण्यामध्ये होता. चला आता काय इथूनच दर्शन घेऊया आई माऊलीचा. वाट लावली यार पावसाने.
आता घरी आल्यावर ना जराशी कॉफी घेतली आणि थोडीफार वेफर घेऊया खाऊन, मग आपण काम आहे आपल्याला जरासा किचनमध्ये तो करूया. चला
आता आलो आहे आलूवड्या बनवायला किचनमध्ये. मम्मीने एवढ्या बनवले, बाकीचा मी बनवतो आता. कापून वगैरे ठेवल्या आहेत आणि आता पण तेलात सोडूया फक्त त्यांना. हे बघा काल आपण गेलो होतो ठाण्याला, तुम्ही ब्लॉग बघितला असेल, तेव्हा आणल्या होत्या वसई आलू वड्या, वसई आलूची पानं, वड्या नाही आलू वड्या बोलते, वसई आलूची पानं आणलेली. तर त्याच्या रोल बनवलेत आणि आता उपवास आहे आज म्हणून वड्या बनवायला घेतल्यात. आणि मग या वड्या बनवून झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे आजचा मंगळवारचा. आता झाल्यात आलू वड्या एकदम अशा कडक, तर त्यांना काढूया आपण. लगेचच होतं, टाईम नाही लागत त्यांना काय जास्त. अशा थोड्याशा ब्राऊन झाल्या ना काढून घ्यायच्या. आणि ठेचा पण बनवायचा, ठेचा तर टाकल्यात त्या पण आता शिजल्या लगेचच. हे बघा काम 25. आणि तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळात आजचा उपवास सोडवायला काय काय बनवलं आहे स्पेशल. या देखो गाईज, अभी ठेचा बनवायची तयारी चालू आहे.
एवढा नको डोकं घालू त्यात, उडल मिरची पण. सकाळचा कर नको. लगेच गरम.
तर गाईज या कुटायला, ठेचा कुटायला घेतले.
मिरची लसणाचं आहे का? दुसरं शेंगदाण्याचा होता काल.
तू सांगितलं नाही का, ऐकतात ना लोक.
काल तसं.
मम्मी आमची बोलते बघा बाजूला.
तर गाईज या उपवास सोडवायला, दिवसभराचा आज उपवास सोडवतोय मी. आणि स्पेशल बघा काय काय आहे. भात आहे, आळूची आमटी आहे, त्याच्यानंतर कसली तरी भाजी आहे, ग्रीन भाजी, मिक्स कडधान्य आहे, अजून प्लस ठेचा आहे, साखर घेतली थोडीशी गोड आणि चपाती. आता घेऊया आपण उपवास सोडून, चला.
तर गाईज कंटिन्यू कंटिन्यू पाऊस अजून पण, सकाळपासून, सकाळ नाही परवाच्या दिवशी रात्रीपासून. आणि आता जायचंय मला बड्डेला आपल्या उमेश भाऊच्या. तर आता विचार करतोय लवकर कमी होते पाऊस, 15 मिनिटामध्ये निघायचं आहे. आता गाडीवर हालत खराब होईल, टपाटप टपाटप पाऊस लागेल तोंडात. घोडबंदरला जायचंय, घोडबंदर साईडला. बघा जाम म्हणजे जाम घाण पाऊस पडतोय जाम.
आणि हवा पण अशी सुटले ना खतरनाक वाली एकदम. दुनियाभरचा पाऊस पडतोय तरी पण आलेलो आहे मी घोडबंदर साईडला आलोय, डोकालीला आहे. आता केक घ्यायला आलो आम्ही लाईव्ह बेकर्सच्या बाहेर बघा. तर जाम म्हणजे जाम खतरनाक वाला पाऊस पडतोय. आपले भाऊ लोक येतात आता. या केक घेऊया मग जाऊ आपल्या भाऊच्या बड्डेला.
आता काय आम्ही ना केक चॉईस करतोय कोणता घ्यायचा. एवढं चॉईस करून लास्टला काही चॉकलेटवालाच घेणार आहे. <laughs> गाईज वाजलेत आता 12 आणि बघा 12 वाजले तरी ऑर्डरच पोचवतो अजून मी कपड्यांच्या. आपल्या भाऊला पाहिजे होते त्याला घेऊन आलेलो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Umesh, happy birthday to you. आता आलेलो आहे घरी आणि जाम म्हणजे जाम बेकार पाऊस होता, त्याच्यामुळे मी जाताना आणि येताना काय तुम्हाला दाखवू शकलो नाही, थांबलो नाही. तर 1 वाजले आता, 1 वाजून गेला आहे आणि आताचा जो ब्लॉग आहे आजच्या दिवसाचा आपण इथंच करूया एंड गाईज. तर भेटूया आपण उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपल्याला चिंबोरी बघा कशी मागून बघते चिंबोरी. काय रे झूम का नाही होत? हां काय माहिती झूम का नाही होत नाही बघा चिंबोरी. तर गाईज चला भेटू नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट.